शिरूर तालुका परीट संघाचे अध्यक्ष विकास अभंग यांनी त्यांचा 42वा वाढदिवस शिरूर रामलिंग रोडवरील पद्मश्री दिवंगत डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांच्या the mother global foundation संचलित मनशांती छात्रालयातील अनाथ मुलांमध्ये केक कापून तसेच रांजणगाव MIDCमधील SKH व अथर्व प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांच्या परिसरात आपल्या मित्रपरिवारासोबत साफसफाई करत साजरा केला. अनाथालयात झालेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवृत्त प्राचार्य व परीट संघाचे तालुका कार्याध्यक्ष गोरख दळवी यांनी केले. यावेळी आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर पाटील, शिरूर पंचायत समितीचे माजी सभापती विश्वास कोहकडे, कारेगाव ग्रामपंचायत सदस्य शहाजी तळेकर यांनी विकास अभंग यांना शुभेच्छा देताना सांगितले की अभंग यांनी अनाठाई खर्च टाळून व आपणा सर्वांच्या लाडक्या माई यांच्या अनाथालयातील गरजू विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देत त्यांच्या समवेत वाढदिवस साजरा केला, ही खूप प्रेरणादायी बाब आहे. अशा एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची आम्हाला संधी दिली त्याबद्दल विकासरावांचे अभिनंदन करावे तेवढे थोडेच आहे. लोकांनीही याच पद्धतीने आपले वाढदिवस साजरे करण्याची सर्वांना इच्छा व्यक्त केली. यावेळी रामलिंगचे माजी आदर्श सरपंच अरुण घावटे, माजी आदर्श सरपंच नामदेव जाधव, माजी सरपंच विठ्ठल घावटे, उद्योजक शुभम नवले, परीट संघाचे तालुका युवकाध्यक्ष सचिन अभंग, परीट संघाचे आंबेगाव संघटक धनराज अभंग, पोलीस मित्र संघटनेचे गोकुळ ढवळे, उदय गायकवाड, जनार्दन शेलार, सुजल पडवळ, दत्तात्रय अभंग, दिगंबर अभंग तसेच या संस्थेचे अध्यक्ष विनय सिंधुताई सपकाळ, व्यवस्थापक यश सपकाळ, अधीक्षक मीनाक्षी लटांबळे, वैभव दाहेकर, भाऊसाहेब मांदळे, गणेश शनवारे आदी मान्यवर उपस्थित होते. याच एका आनंदी क्षणाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
सगळ्यांचे लाडके सहकारी मित्र विकासराव अभंग यांच्या 42व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. उपस्थितांच्यामध्ये आबा, अरुणराव गावटे, आमचे दाजी नामदेवराव जाधव, शुभम भैया, शहाजीराव तळेकर, परीट संघटनेचे कार्याध्यक्ष, सचिव, युवक अध्यक्ष, सगळीच मंडळी. आता याच्या अगोदर बोलत असताना शहाजीराजांनी उल्लेख केला की संत गाडगे बाबांचा आचार विचार घेऊन काम करणारी ही सगळी मंडळी आहे. अगदी सर्वसामान्य कुटुंबातली मंडळी आहे, तरीसुद्धा दाजी आज हा विचार डोक्यात आला, 42वा वाढदिवस आज या माईंच्या शाळेमध्ये साजरा करायचा आणि ह्या मुलांबरोबर साजरा करायचा, ज्यांना कुणीच नाही अशा मुलांच्या बरोबर वाढदिवस साजरा करून विकासरावांनी खरं तर एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
आणि आजचा उपक्रम आपण सगळेजण करत असताना मी विकासरावांना त्यांच्या 42व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आंबेगाव शिरूर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि आपल्या सगळ्यांचे नेते महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या सगळ्या मुलांच्या वतीने सुद्धा विकासराव तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
अभंग यांचा 42 वाढदिवस हा एक चांगल्या ठिकाणी ज्यांचं आयुष्य आपल्या महाराष्ट्रात दुसऱ्या बाहेरच्या नावास आपल्या सिंधुताई सपकाळ यांच्या इथे येऊन त्यांनी साजरा केला. त्यांचं प्रथम मी माझ्या कारेगाव ग्रामस्थांच्या अभिनंदन करतो की एक चांगला उपक्रम आणि या मुलांना आपण अन्नदानाचं सेवा केली, त्यामुळे असंच आपली सेवा आपल्या हाती घडावी अशी परमेश्वर कारेश्वर प्रार्थना करतो. निवडती माझा कोकणी परिवार असेल, आमच्या कारेगाव ग्रामस्थ असतील, कारेगावचे सरपंच निर्माता असतील, आम्ही आपण सर्व जाधव सरपंच आहेत आमचे सरपंच सर्व या कार्यक्रमात.
आज या ठिकाणी पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ उर्फ माई यांच्या या पवित्र वास्तूमध्ये आमचे मित्र विकासराव अभंग यांचा खऱ्या अर्थानं 42वा वाढदिवस संपन्न होत आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं शिरूर तालुक्याचे माजी सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष महेशसिंग पाटील, त्याचप्रमाणे शिरूरचे सभापती विश्वासबाबा कोकडे, या गावचे आदर्श सरपंच नामदेव उमा जाधव, त्याचप्रमाणे अरुणराव गावटे, त्याचप्रमाणे आमच्या कारेगावचे सरपंच शुभम भैया नवले आणि सर्व समवेत आलेले सर्व मंडळी आणि शिक्षक वर्ग. आज खऱ्या अर्थानं विकासरावांना मी धन्यवाद देईल, कारण वाढदिवसाचा स्तुत्य उपक्रम, कारण आजकाल बाहेर वाढदिवस साजरा करतानाच आपण ट्रेंड पाहत असतो, परंतु या धावपळीच्या युगातसुद्धा त्यांनी अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्या या आलेल्या सर्व मुलांना या ठिकाणी त्यांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम अगदी दुपारच्या वेळेचा दिला. आपल्या हातून विकासराव सामाजिक असेल, धार्मिक असेल आणि शैक्षणिक कामातसुद्धा आपण असंच उत्तरोत्तर प्रगती करत जावं अशी मी काय आमच्या प्रभू कारेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन आणि तो निरोगी आयुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना करेन.